नमस्कार, नवरात्र विशेष upvasache padarth सिरीज आपण सुरू केलेली आहे. आज आपण उपवासाची भाकरी आणि भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. सर्वात आधी आपण उपवासाच्या भाकरीचं पीठ कसं तयार करायचं ते सुद्धा बघणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत अशी परफेक्ट उपवासाची भाकरी आणि सोबतच आपण राजगिऱ्याची भाजी सुद्धा बनवणार आहोत. तेच तेच upvasache padarth खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी उपवासाच्या भाकरीचं पीठ कसं बनवायचं ते बघूया. तर इथं मी 1 किलो भगर घेतलेली आहे. याला वरई सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथं मी 100 ग्राम साबुदाणा घेतलेला आहे. 1 किलो भगर त्यासाठी 100 ग्राम साबुदाणा अगदी योग्य प्रमाण आहे. बऱ्याचदा उपवासाची भाकरी बनवताना ती कडक होते, मऊसूद होत नाही. असं होऊ नये त्यासाठी आपल्याला भाकरीचं पीठ बनवताना साबुदाणा आवर्जून घालायचा आहे. त्यामुळे भाकरी मस्त पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत बनून तयार होते. इथे मी तुम्हाला वजनी प्रमाण सांगितलेलं आहे. आता कपने सुद्धा आपण प्रमाण बघणार आहोत. इथे मी 4 कप वरई म्हणजेच भगर घेतलेली आहे. तुम्ही घरातील कोणत्याही एका भांड्याने हे प्रमाण घेऊ शकता. 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. 4 कप वरई त्यासाठी 1 कप साबुदाणा अगदी योग्य प्रमाण आहे. भगर आणि साबुदाणा न भाजता आपल्याला गिरणीमधनं बारीक दळून आणायचं आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता, मात्र पाहिजे तेवढं मिक्सरला बारीक दळता येत नाही. त्यामुळे शक्य असल्यास आपल्याला हे पीठ गिरणीमधनंच बारीक दळून आणायचं आहे. इथं मी गिरणीमधनं हे पीठ दळून आणलं. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हे पीठ 1 ते 2 महिने आरामात स्टोअर करू शकता. इथं आपलं उपवासाच्या भाकरीचं पीठ तयार झालेलं आहे. सर्वात आधी आपण उपवासाची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथं मी 1 जुडी राजगिऱ्याची भाजी घेतलेली आहे. ही भाजी अशी दिसते, तुम्ही बघू शकता. त्यानंतर भाजी आपल्याला स्वच्छ निवडून त्यानंतर 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. इथं मी भाजीचं पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. नवरात्रीचे उपवास असले की ही भाजी आवर्जून बनवल्या जाते. चवीला अप्रतिम आणि पचायला सुद्धा हलकी आहे, शिवाय पौष्टिकही आहे. ही भाजी कशी बनवायची ते बघूया. तर कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेला आहे. इथं मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. त्यानंतर तेल कडकडीत गरम झालं की आपल्याला जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला राजगिऱ्याची भाजी घालायची आहे. व्यवस्थित आपल्याला राजगिऱ्याची भाजी परतून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला तेलामध्ये ही भाजी न पाणी घालता वाफवून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर ही भाजी वाफवून घेणार आहोत. राजगिऱ्याची भाजी बनवण्याआधी तुम्ही सुरुवातीला अशा पद्धतीने न पाणी घालता तेलामध्ये ती वाफवून घ्यायची आहे. त्यामुळे भाजी चविष्ट बनून तयार होते. आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे, 1 चमचा जिरे आणि 3 ते 4 हिरव्या मिरची घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. थोडंसं तेल आणि मीठ घालून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल. हिरवी मिरची आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्यानंतर थंड झाल्यावर आपण वाटण तयार करणार आहोत. इथं आपली भाजीसुद्धा वाफवून तयार झालेली आहे. वाटणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. वाटण बनवताना मी थोडंसं पाणी घातलं होतं. आता भाजीमध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सुरुवातीला न पाणी घालता 2 ते 3 मिनिट आपण भाजी आणि वाटण व्यवस्थित परतून घेणार आहोत. जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वाटण तेलामध्ये सुद्धा परतून घेऊ शकता, मात्र इथं आपण कमी तेलामध्ये आणि एक स्टेप आपण कमी केलेली आहे, त्यामुळे अगदी झटपट ही भाजी बनवून तयार होते. सुरुवातीलाच आपल्याला शेंगदाणे आणि हिरवी मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, त्यामुळे वाटण परतण्याची गरज नाही. आता यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. ज्या कन्सिस्टन्सीची तुम्हाला भाजी हवी आहे, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार आपल्याला पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर भाजीला मस्त दणदणीत उकळी आणायची आहे. इथं आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अप्रतिम ही भाजी बनवून तयार होते. जितकी सिंपल तुम्ही ही भाजी बनवाल तितकीच ती चविष्ट बनून तयार होते. अगदी पोट भरून ही भाजी तुम्ही खाऊ शकता. भाकरीसोबत तर ती अप्रतिम लागते. इथे आपली उपवासाची राजगिऱ्याची भाजी तयार झालेली आहे. चला तर पटकन उपवासाची गरमागरम भाकरी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी इथं मी उपवासाच्या भाकरीचं 1.5 कप पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ, त्यानंतर 1 चमचा आपल्याला तेल किंवा तूप घालायचं आहे. तेल किंवा तूप घातल्यामुळे भाकरी अगदी मऊसूद बनून तयार होते. त्यानंतर 1 कप मी इथं कडकडीत गरम पाणी घेतलेलं आहे. सर्व साहित्य सुरुवातीला आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. उपवासाच्या भाकरीचं पीठ मळताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. सर्वात महत्त्वाचे टीप आहे, लक्षात ठेवा. इथे आपण 1.5 कप उपवासाच्या भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी 1 कप गरम पाणी, अगदी योग्य प्रमाण आहे. 1 कप पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित मळून तयार होतं. सुरुवातीला गरम असताना आपल्याला चमच्याच्या मदतीने आणि त्यानंतर पीठ थोडंसं थंड झालं की हाताने आपल्याला अगदी हे पीठ मऊसूद असं मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीचं पीठ व्यवस्थित मळून घेतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला उपवासाच्या भाकरीचं पीठसुद्धा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे, त्यानंतरच आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. उपवासाच्या भाकरीचं पीठ थोडंसं चिकट असतं, त्यामुळे ते हाताला चिकटण्याची शक्यता असते. 3 ते 4 मिनिट आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पिठाला कुठेही चिरा पडलेला नाही, अगदी परफेक्ट असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये आपण साबुदाणा घातला होता, त्यामुळे या पिठाला अजिबात चिरा पडत नाही. सर्वात महत्त्वाची टीप आहे, हे पीठ बनवताना आपल्याला साबुदाणा आवर्जून घालायचा आहे. इथं मी पिठाचे एक समान गोळे तयार करून घेतले. आता परातीमध्ये आपल्याला उपवासाच्या भाकरीचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर हाताला सुद्धा आपण पीठ लावणार आहोत. त्यानंतर आपल्याला एकसारखी भाकरी थापून घ्यायची आहे. इथं आपण व्यवस्थित पीठ मळून घेतलं, त्यामुळे भाकरी अगदी परफेक्ट अशी गोलाकार बनून तयार होते. अजिबात तिला कुठेही चिरा पडत नाही, त्यामुळे आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. एकसारखी गोलाकार अशी भाकरी मी व्यवस्थित थापून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही भाकरी आपण भाजून घेऊया. तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. दोन्ही हातावर आपल्याला भाकरी उचलून तव्यावर टाकायची आहे. वरच्या बाजूला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरीचा वरचा भाग थोडासा कोरडा व्हायला लागला की लगेच आपल्याला भाकरी उलटून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दोन्हीही बाजूंनी भाकरी व्यवस्थित खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण तव्यावर भाकरी कशी भाजून घ्यायची ते बघणार आहोत. भाकरीची एक बाजू आपल्याला मस्त भाजून घ्यायची आहे. त्यानंतर भाकरी आपल्याला उलटून जोपर्यंत भाकरी मस्त टम्म फुगत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. उलटण्याच्या मदतीने हलकं हलकं आपल्याला प्रेस करायचं आहे, म्हणजेच ती व्यवस्थित फुगते. इथं आपली पहिली भाकरी तयार झालेली आहे. दुसरी पद्धत बघूया. तर भाकरी आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायची आहे. त्यानंतर तव्यावर टाकायची आहे. तव्यावर टाकल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला पाणी लावायचं आहे. भाकरी एकदा उलटून त्यानंतर दुसरी बाजू आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता आपण डायरेक्ट गॅसवर ही भाकरी भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी टम्म फुग्यासारखी ही भाकरी फुललेली आहे. परफेक्ट इथं आपली भाकरी तयार झालेली आहे. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटेल ती पद्धत तुम्ही वापरू शकता. अशाच पद्धतीने मी उपवासाच्या भाकरी तयार करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता ही भाकरी बघून कोणी म्हणणार नाही की ही उपवासाची भाकरी आहे. चला तर पटकन गरमागरम सर्व करूया. मस्त झणझणीत अशी उपवासाची राजगिऱ्याची भाजी आणि गरमागरम उपवासाची भाकरी. त्यानंतर इथं मी उपवासाची चटणी सुद्धा बनवलेली आहे. इथे आपला मस्त झणझणीत गावरान पद्धतीचा उपवासाचा बेत तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. एक भाकरी मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली उपवासाची भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही सकाळी करून ठेवली आणि संध्याकाळी जरी खाल्ली तरी ती मऊसूदच राहील. अगदी सुपर सॉफ्ट ही भाकरी बनवून तयार होते. चवीला अप्रतिम आणि बनवायला सुद्धा सोपी आहे. नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया मस्त नवीन रेसिपीसोबत.